कन्नड तालुक्यातील 2 वर्षांपासून बहुतांश मंजूर असलेले रस्त्यांची कामे वन विभागाच्या नकारात्मक भूमिकेमुळे बंद आहेत. ती रस्त्याची कामे सुरू करण्यासाठी जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर अण्णासाहेब शिंदे, कन्नड तालुका अध्यक्ष संजय मोटे, उपतालुका प्रमुख गीताराम पवार, अंधानेरचे सरपंच अशोक दापके, टापरगाव सरपंच बाबासाहेब मोहिते, तालुका प्रमुख सुदाम राठोड, विभाग प्रमुख नवनाथ राठोड यांच्या समवेत उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ यांच्या वतीने वन विभागाच्या निषेधार्थ साखळी उपोषणास दुपारी 1 वाजेपासून तहसील कार्यालयासमोर बसले आहेत. उपोषण सार्वजनिक विभागाचे उपअभियंता काकड यांनी भेट दिली. यावेळेस वन विभागाच्या वनपरिक्षेत्र अधिकारी RH Salunke यांनी काल रस्ता पाहणी केली असून उद्यापर्यंत परवानगीची कार्यवाही करण्यात येईल. वरिष्ठ कार्यालयात रस्ता सादर केलेला आहे, आपण उपोषण मागे घ्यावे असे पत्र देण्यात आले. मात्र मंजुरी पत्र मिळाल्याशिवाय उपोषण मागे घेतले जाणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतली. त्यामुळे उद्या मंजूरपत्र देण्यात येईल असे आश्वासन अधिकाऱ्यांनी या उपोषणकर्त्यांना दिले आहे.
मी या ठिकाणी उभा आहे. हा रस्ता राज्य रस्ता मार्ग 52 आहे आणि हा रस्ता कन्नड अंधानेर कोळवाडी जेऊर हा राज्य रस्ता 52 असताना या रस्त्याची ही अशी एवढी दयनीय अवस्था आहे. आणि आज या ठिकाणी गेल्या 1.5 वर्षापूर्वी हा रस्ता मंजूर आहे, पण मंजूर असताना त्या ठिकाणी सुद्धा वन खात्यानं या ठिकाणी खोडा घातलेला आहे आणि वन खात्याच्या परवानगीशिवाय रस्ता करता येणार नाही अशी अट वन खात्याने घातल्यामुळं या ठिकाणी गेल्या म्हणजे 8-9 महिन्यापासून वन खात्याने PWDच्या अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल केला आहे. आमचं म्हणणं हेच आहे की गुन्हा दाखल केला तर त्यांच्यावर तुम्ही म्हणजे केस करा, त्यांना त्या ठिकाणी पेनल्टी द्या, मात्र रस्त्याचं काम झालं पाहिजे यासाठी सुद्धा वन खातं कुठली हालचाल करत नाही आहे. आणि आज या ठिकाणी या रस्त्याला ऑगस्ट म्हणजे येणाऱ्या ऑगस्टपर्यंत फक्त याला मुदत आहे. पावसाळा म्हणजे साधारणतः 12-13 दिवसावर राहिला आहे, म्हणजे या 12-13 दिवसात जर काम झालं नाही तर ते नाबार्डचं काम सुद्धा या ठिकाणी लॅप्स होऊ शकतं. आणि म्हणून या ठिकाणी वन खात्याच्या अधिकाऱ्याला विनंती आहे, आज या ठिकाणी या संपूर्ण भागामध्ये कोळवाडी, कळंकी असेल, त्याचप्रमाणे म्हणजे मुंडवाडी असेल, त्याचप्रमाणे जांभडी असेल, या सर्व लोकांसाठी हा प्रमुख रस्ता असल्यामुळं या ठिकाणी वन खात्याने आडेविडे न घेता हा परंपरागत रस्ता आहे, हा कायमस्वरूपी वापरातला रस्ता आहे, हा काही नव्याने रस्ता होत नाही. आणि या ठिकाणी मी वन अधिकाऱ्याला सांगू शकतो की मी या ठिकाणी गेल्या 1998 पासून या भागाचं मी नेतृत्व करतो जिल्हा परिषद सदस्य आणि माझ्या 15-16 वर्षाच्या कार्यकाळामध्ये 3 वेळेस हा डांबरीकरण झालं आहे. तेव्हा कुठल्या अधिकाऱ्यांना अडवलं नाही आणि आज या अधिकारी का अडवतायत? आणि म्हणून या ठिकाणी या भागातल्या सर्व नागरिकांना मग जेऊर असेल, पेडकवाडी असेल, कोळवाडी असेल, कळंकी असेल, जांभडी असेल, वडनेर असेल, या सर्व लोकांना माझी विनंती आहे, उद्या दुपारी 1 वाजता तहसील कार्यालयासमोर आपण जे काही उपोषण ठेवलं आहे त्या उपोषणामध्ये या संपूर्ण परिसरातल्या लोकांनी सहभागी झालं पाहिजे. कारण या रस्त्याची दयनीय अवस्था अशी असताना सुद्धा वन खातं जाणीवपूर्वक त्या ठिकाणी रस्ता होऊ देत नाहीये. म्हणून त्या ठिकाणी उद्या होणाऱ्या उपोषणामध्ये परिसरातल्या सर्व नागरिकांनी त्या ठिकाणी सहभागी झालं पाहिजे. आणि जोपर्यंत वन खातं या रस्त्याला परवानगी देत नाही आणि PWD हे काम चालू करत नाही तोपर्यंत या ठिकाणी आपलं आंदोलन चालू राहणार आहे. त्यामुळे जनतेने साथ द्यावी अशी या ठिकाणी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
हे जे सदरील जे रस्ते आहेत, जे आत्ता जे सुचवले प्रजिमा 52 वडनेर ते कोळवाडीपर्यंत, हे जे रस्ते पारंपरिक रस्ते आहेत, जुने आमच्या जन्मापासून अगोदरचे रस्ते आहेत. या रस्त्यावरती आजपर्यंत बऱ्याच वेळा कामं होऊन गेले आहेत, परंतु आता सध्याच्या तारखेमध्ये एकतर पैसे मिळत नाही आहे आणि इकडनं तिकडनं नाबार्डमधनं त्या रस्त्यांना पैसे आणले आणि ते पैसे आलेले नाही, पण फॉरेस्ट खात्याच्या या जुलमी धोरणामुळं त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता राहिलेला नाही आणि काम होऊ देत नाही. ते फक्त परवानगीच्या कारण सार्वजनिक बांधकाम विभागाला दाखवत आहे. त्या ठिकाणी एक आता एक 15 दिवसापूर्वी एक मोठा एक टेम्पो चालला होता, तो टेम्पो अक्षरशः गिअर न लागल्यामुळं तो खाली सटकला आणि खाली सटकल्यामुळं त्या ठिकाणी अण्णा शिंदे साहेब आणि बाकीचे आम्ही सगळे मित्र मग आम्ही सगळे त्या ठिकाणी अचानक योगायोगाने त्या रस्त्याने जात होतो, म्हणून आम्ही त्या ठिकाणी दगड टाकून तो टेम्पो थांबवला आणि त्या ठिकाणी ती घटना टळली. याआधी आम्हाला सांगण्यात येते की अशी घटना त्या ठिकाणी घडली होती, त्या ठिकाणी 80 लोकांचा त्या ठिकाणी दुर्दैवी हे झाला होता. तर त्या ठिकाणी अशी दुर्घटना जर घडली तर या दुर्घटनेला सरळ सरळ वनविभाग खातं जे आहे ते वनविभाग खातं जबाबदार राहील. आणि आम्ही तो नकाशा बघितला, त्या नकाशामध्ये जे आहे त्या ठिकाणी तो नकाशा हा वन विभागाच्या बाहेरून रस्ता दाखवतोय आणि वन विभागवाला त्याचा अधिकारी त्या ठिकाणी ती रोहिणी साळुंकी जी मॅडम आहे त्या ठिकाणी ते स्वतः येऊन म्हणतात की काम होऊ देत नाही. तर या ठिकाणी शासनाने याची दखल घ्यावी आणि आमच्या ग्रामस्थांचा जो रस्ता आहे जो नाबार्डमधून होतोय तो लवकरात लवकर करावा यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलोय. वेळ प्रसंगी आम्ही अपहरण उपोषण करू अशी आमची आता ही तयारी झालेली आहे.
नाही, उपोषण चालू आहे, किमान 8 दिवस चालणार, 8 दिवसानंतर उतरेल.